ROYAL SHETI ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. हा 15 गुंठ्याचा वांग्याचा प्लॉट आहे मित्रांनो. आपण 7 फुटावर बेड सोडलं होतं मित्रांनो हे जे, आणि 2.5 फुटावर आपण रोप लावलं होतं. आज 3 महिने पूर्ण झालेले आहेत ह्या प्लॉटला. तुम्ही पाहू शकता कसे एक लेवल असा वाढलेला आहे, चांगली ग्रोथ आहे. सेटिंग बघा, तुम्ही पाहू शकता, सेटिंग पाहू शकता, फुलाची संख्या पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आज 3 महिने पूर्ण झालेले आहेत ह्या प्लॉटला आणि एक 2 महिने आणि 10 दिवसात हा प्लॉट चालू झालेला. आपण ह्यात 7 फुटावर आपण बेड सोडलेले आहेत मित्रांनो आणि 2.5 फुटावर आपण याची रोपं लावून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता फुल सेटिंग हे भरपूर प्रमाणात ह्या प्लॉटला आहे आणि अतिशय सुंदर असं व्यवस्थापन ह्या प्लॉटचं झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो की ह्याला कुठंच शेंडाळी तुम्हाला दिसणार नाही अख्ख्या प्लॉटमध्ये. तर तुम्ही फिरला तर तुम्हाला 1 ते 2 ठिकाणीसुद्धा तुम्हाला शेंडाळी दिसणार नाही. त्याचं एकच कारण आहे मित्रांनो की आपण ह्याला टायमिंगला फवारणी घेतो मित्रांनो. महिन्यातनं एक 4 फवारणी आपण ह्याला फिक्समध्ये घेत असतो. त्यात अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोनला तर आपण हमखास फवारणी घेत असतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता सेटिंग कळी ही भरपूर आहे मित्रांनो. आणि ह्या आपल्या 15 गुंठ्यात 110 फुटाच्या 20 लाईनी निघलेल्या आहेत मित्रांनो. तर आपण एक दिवसाआड 10 लाईनी तोडतो, आज 10 लाईनी, उद्या 10 लाईनी, याप्रमाणे आपल्याला रोज 5 कॅरेट इतका माल यातून निघतो. आजचा सरासरी भाव तर तुम्ही पकडला तर सध्या थोडं मार्केट कमी झालेलं आहे, तरी पण 500 रुपयाला कॅरेट आपलं रिलायन्स मॉलला जात आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता आपण जर 4 दिवसाला आपण जी फवारणी घेत आहे ते कोणची घेत आहे, तर आपण सध्या जर आमोशाला आपण प्रोक्लेम आणि त्यात धानुसान हे मिक्स फवारत आहे मित्रांनो. धानुसान प्रति लिटरला 1 मिलीचं असं प्रमाण आपण घेत आहे. त्याचप्रमाणे दुसरी फवारणी आपण डेलिकेटची घेत आहे मित्रांनो. डेलिकेटमध्ये आपण काय करत आहे, कापूर टाकत आहे. कापूर तर तुम्ही टाकला तर त्याचा उग्र वास आहे, आळी बाहेर येते आणि डेलिकेटमुळे ते मरते मित्रांनो. तर तुम्ही याचा प्रयोग नक्की करा. आपण एक बॅलरसाठी 3 डब्या कापूर हे आपण टाकावा. त्याचप्रमाणे जर तुम्ही पंपाने तर करत असाल तर 20 लिटर पंपाला तुम्ही 5 कापराच्या वाड्या घेऊ शकता मित्रांनो. त्याचप्रमाणे आपण दुसरी फवारणी आपण वायोची करत आहे मित्रांनो.
त्याचप्रमाणे आपण डेलिकेट, वायो आणि दानुसान आणि प्रॉक्लॅम याची फवारणी आपण करत आहे. आणि त्याचप्रमाणे आपण ड्रिपच्या माध्यमातून जर 3 दिवसाला आपण ड्रिपच्या माध्यमातून आपण खत सोडत आहे, त्यात आपण प्रामुख्याने 13-40-13, 12-61, 13-0-45 आणि 13-40-13मध्ये मिलास मायक्रोन्यूटन हे मिक्स करून आपण याला देत आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे अधूनमधून बूम फ्लावर सेटिंगसाठी आपण ह्याला देत आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता कुठलेही प्रकारे ह्याच्यावर फळपोखरणारे आळीचा प्रादुर्भाव कमी आहे, शेंडाळी तर नाहीच मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता असेच सुंदर असं व्यवस्थापन ह्या प्लॉटचं झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.